Dharashiv जिल्ह्यातील washi शहरात आज इतिहास जागा झाला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त मोठ्या जल्लोषात, भक्तिभावानं आणि उत्साहात हा दिन साजरा करण्यात आला. सकाळी दहा वाजता washi येथील शिवाजी चौकात नायब तहसीलदार पूजा पाटील आणि washi नगर पंचायतच्या नगराध्यक्षा विजया गायकवाड यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी परिसरातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या नागरिकांनी उपस्थित राहून आपली श्रद्धा व्यक्त केली. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले हिंदुराज महाकाल अघोरी नृत्य आविष्कार. विविध चौकामध्ये सादर झालेल्या या नृत्याने प्रेक्षकांची मने जिंकली. महिला, लहान मुले, वृद्ध सर्वजण अघोरी नृत्य पाहण्यासाठी उत्सुकतेने उभे होते आणि washi शहराचा प्रत्येक कोपरा जय अहिल्याच्या घोषणांनी निनादत होता. पाहुयात मिरवणुकीची काही दृश्य.
लिंगणात तेव्हा हत्तीच्या कानात प्रगटले ते कानिफनाथ. अहो भक्तीचा फुलतोय मळा, पुरुष सदा लागलाय लळा, कधी काढून देतोय डोळा डोळा बाई नाथांचा हा मेळा. झाला गरीब गोळा, झाला गरीब गोळा गोळा बाई नाथांचा हा मेळा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक आदर्श शासक, न्यायप्रिय राणी आणि स्त्री शक्तीचं जिवंत प्रतीक. त्यांच्या स्मृतीला अर्पण केलेला हा सोहळा खरंच संस्मरणीय ठरला. प्रतिनिधी सचिन कोरडे, dharashiv, Adhunik Kesari.